Ganpati Bappa Morya. The stories या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवरती जगभरातून बघणाऱ्या सगळ्या माझ्या माणसांचं मी अगदी मनाच्या कोपऱ्या कोपऱ्यातून स्वागत करते. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या आपल्या द स्टोरीजला. वर्षा दोन वर्षांनी ती गावी आली होती. तिची ख्यालीखुशाली त्याला त्या काळात कळली नव्हती. जाणारा प्रत्येक दिवस त्याचा सुन्न आणि उदास आणि एकाकी जात होता. मनात नसताना अचानक तिनं त्याला भेटण्यासाठी खास माणूस पाठवून निरोप दिला होता, आजच दुपारी येऊन जा म्हणून. तिच्या त्या निरोपानं त्याचं मन मात्र प्रसन्न होऊन आनंदित झालं. ती त्याची प्रतिभा होती तर तो तिचा दिलवर होता. त्याच्या विचारांवर ती उभी होती. तो तिच्या मळ्यातल्या हिरवळी अंथरलेल्या वृक्षवल्ली दडलेल्या टुमदार बंगल्यासमोरील फाटकाजवळ उभा होता. समोर वसंतातील वेगवेगळ्या फळाफुलांनी बहरू पाहणारी सृष्टी. मोहरानं सुगंध उधळणारे मोहमयी आम्रवृक्ष. त्याच वृक्षांवर पानाआड बसून कुहू कुहूचा आर्त साद घालणारी कोकिळा. भोवतालच्या वृक्षवेलीवर सळसळणारी हिरवी हिरवी कोवळी लुसलुसीत पालवी. अवतीभोवती गुलाब, मोगरा, जाईजुईचे मनाला भुरळ घालणारे सुंदर ताटवे. मनाला उत्तेजित करणारे, मोहविणारे वातावरण. याच हिरवाळ गंधित वातावरणात उमलू पाहणाऱ्या कळीवर त्याचं प्रेम होतं. तिचाही त्याच्यावर लोभ होता. पण आज त्याच वातावरणात बऱ्याच काळानं तो आला होता. त्या प्रफुल्लित उत्तेजित वातावरणात तो प्रसन्न झाला. नेहमीची पायाखालची वाट असूनदेखील दबकत दबकत तो तिच्या घराच्या पायऱ्या चढला. उंबरठ्याजवळ येताच दरवाजा उघडा असल्याची जाण त्याला झाली. हलकेच दरवाजा लोटून किलकिला करून आतल्या वातावरणाचा तो माग घेत होता. सोफ्यावर ती निवांतपणे काहीतरी वाचीत बसलेली त्याला दिसली. दरवाजाची किरकिर तिच्या कानी येताच तिची नजर त्या दिशेला वळली. तिची आणि त्याची नजरभेट झाली. तो दचकला. जागेवरच थबकला. त्याची हालचाल थंडावली. ये ना आत. बसल्या जागेवरूनच ती त्याला म्हणाली. आवाजात प्रेमळ गोडवा होता. शब्दांत प्रेम ओथंबलं होतं. तो आत शिरताच दरवाजा त्यानं हलकेच मागे लोटला. दरवाजाची खीळ आपोआप खाडकन लागली. तो वरमला. मागे वळून तो दरवाजा उघडणार तोच ती त्याला म्हणाली, असू दे. तेच प्रेमळ शब्द. तो जागेवरच थांबला. अरे परक्यासारखा लांब तिथंच उभा काय? ये ना, या सोफ्यावर बस ना. ती बसली होती त्या सोफ्यावर बसण्याची तिनं त्याला विनंती केली. शब्दात आर्जव होता. मंतरल्यासारखी पावले टाकीत तो सोफ्यावर तिच्या शेजारी अंतर ठेवून बसला.
रंगीत गुलाबी रंगाचा स्लीव्हलेस खमीज व त्याच रंगाची सलवार लेवून तिनं खांद्यावर दुपट्टा लपेटलेला होता. पूर्वीचा सतेज टवटवीत देह त्याला रोडावलेला भासला. मोरपिसासारखी त्याची चोरटी नजर तिच्या देहावरून भिरभिरत होती. मनाला उभारी आणणारा तिचा काळाभोर भरगच्च बॉबकट विस्कटलेला, निगाहीन असल्यासारखा त्याला भासला. तिची ती अवस्था पाहून त्याचं हळवं मन हेलावलं. अंतर्मुख होऊन तो तिच्याकडे पाहतच राहिला. दोन वर्षांपूर्वी घडून गेलेल्या वादळवाऱ्यात ती दोघं वृक्षवेलीसारखी उन्मळून गेली होती. त्या कमनीय देहाची लुसलुशीत पालवी पार कोमेजली होती. वर्षभराच्या रखरखत्या उन्हात पार जळून कोजळून गेली होती. ती कोजळलेली, करपलेली पालवी त्याच्याजवळ अगदी सान्निध्यात होती. त्याला तिला सांगावंसं वाटत होतं, काय दशा करून घेतलीयस तू स्वतःची? पण मागची सरोज आता त्याची राहिली नव्हती. दोन मनं दोन दिशेला विभागली गेली होती. तो मुग्धपणे तिला आपल्या नजरेत साठवून घेता येईल तेवढं साठवीत होता. वातावरण पूर्णपणे शांत होतं. दोघंही चुपचाप होती. ती त्याच्या बाजूला सरकून त्याला म्हणाली, का रे, बोलत का नाहीयेस तू? मला पाहताच फुलणारा, हास्याचा फुलोरा उधळणारा आज मुक्या मोगऱ्यागत का बरं? तिचा कंठ दाटून आला. लगेचच तिनं स्वतःला सावरलं. म्हणाली, संजू, माझ्याशी न बोलण्याएवढी मी तुला परकी झालीये का रे? तिला काय उत्तर द्यावं तेच त्याला कळेना. संजू, समाधान आणि खिन्नता या विलक्षण मिश्रणाचा अनुभव घेतलाय मी. दोन वर्षांपूर्वीची तुझी माझी शेवटची भेट जशीच्या तशी माझ्या नजरेसमोर तरळतेय. तुला पाहताच माझं कोंडलेलं मन उफाळून बाहेर पडण्यासाठी धडपडतंय. मला खूप काहीतरी तुला सांगायचंय. तू म्हणशील, आल्या आल्याच काय हिनं रडगाणं माझ्यासमोर मांडलंय. माझा माणूस म्हणून या जगात फक्त तूच आहेस. तुझ्याशिवाय माझं मन कुणापुढे मोकळं करता येणार नाही मला. घरातली माणसं असूनसुद्धा ती माझी नाहीयेत आणि आता ती घरातदेखील नाहीयेत. ती यायच्या आत माझं मन तुझ्यासमोर मला मोकळं करायचं आहे. मनाचा भार मला कमी करायचा आहे. तिला काय सांगायचं याचा अंदाज तिच्या चेहऱ्यावरून त्यानं जाणला होता. तिला तिची व्यथा त्याला सांगायची होती. तो शांतपणे त्या सोफ्यावर बसला होता. ती बोलत होती. त्या दिवशी सकाळीच देवापुढे समई लावून ठेवली होती मी. मनोमन वाटलं होतं सारं काही ठीक होईल. जर ठीक होणार असेल तर समई तेवत राहील, नाहीतर. पण त्या दिवशी ते आलेच नाहीत. त्यांची बस चुकली. प्रथम मी देवघरात जाऊन समई पाहिली. समई अगदी मंद मंद तेवत होती. मनातून घाबरलेली असूनसुद्धा ती समई तेवत असलेली पाहताच अंतर्मनानं धीर दिला. एवढ्यात तू आलास.
काही सांगण्याआधीच धीर आला. येईल त्या गोष्टीला तोंड द्यायचं ह्या मनाच्या तयारीनं मी होते. पहिल्या भेटीत तू माझा मित्र आहेस त्याची कल्पना मी ह्यांना दिली होती. त्यांनीही महाविद्यालयात दिवस घालवले होते. त्यांच्याही जीवनात कोणी ना कोणीतरी मैत्रीण आलेली असणारच. मी दिलेल्या माहितीनं त्यांचं समाधान झालेलं असावं. माझ्या त्या म्हणण्यावर ते काहीच बोललेले नाहीत किंवा मला कोणताच प्रश्न त्यांनी विचारला नाही. मला जेवढं स्पष्ट सांगायचं होतं ते मी हातचं काहीही न राखून ठेवता सांगून दिलं. त्यांनी मला होकार देवो अथवा न देवो, पण माझं सारं काही ऐकून देखील त्यांच्या वडिलांनी होकार कळविला होता. त्या दिवशी माझ्या भेटीला ते खास येणार होते. तसा मला निरोप देखील पाठवला होता त्यांनी. मी त्यांची वाट पाहत होते, पण ते आलेच नाहीत. मला पूर्णपणे आठवतंय, मी द्विधा मनस्थितीत असतानाच नेमका त्याच वेळी तू आलास. तुला पाहताच माझ्या मनावरचा ताण कमी होऊन शिथिलता निर्माण झाली. त्यांच्याकडून जरी होकार आला होता तरी तुझ्या प्रीतीबाहेर माझं मन जायला तयार नव्हतं. तुला पाहताच माझी अतूट निस्सीम प्रीत उफाळून आली. त्याच्याविषयी मनानं घेतलेला माझा निर्णय लुळा पडला. तू घरात आलास खरा, पण नेहमीचा तुझा हसरा चेहरा कोमेजलेला पाहताच माझं साठवून ठेवलेलं मनातलं बळ नाहीसं होऊन मी गुदमरून गेले. डोळे पाणावले. मनातली आणि पायातली शक्ती पार पार नाहीशी झाली. त्याचवेळी मला वाटलं, मी नाही तो निर्णय कसा घेऊन बसले? मन एकीकडे आणि विचार दुसरीकडे. आपला जीवनप्रवास कसा बरं पार होणार? समाजाभिमुख कसं घडणार? विरहात तळमळणारा हा जिवलग माझा प्राण ह्यावर कोण लक्ष देणार? याला होणाऱ्या त्याच्या यातनांवर प्रेमाची फुंकर कोण घालणार? की माझ्या आठवणींची साठवण आठवत आठवत नाहीसा होणार? मला गळल्यासारखं झालं. मी जागेवरच बसून राहिले. ती माझी अवस्था पाहून तू आल्या आल्या निघून गेलास न बोलता, नेहमीचं हसून डोळ्याचा इशारा न करता. मला किती यातना झाल्या, पण ते मी सांगणार तरी कोणाला? त्या यातना माझ्या मनातून आजसुद्धा नाहीशा झालेल्या नाहीयेत. क्षणभर ती गप्प राहिली. पुढं तिला काही बोलवेना. तिच्या मनाला अतिशय वेदना होत होत्या. डोळे आपोआप झिरपत होते. तिची ती अवस्था पाहून त्याचं मन द्रवलं. तिला जवळ घ्यावं, शांत करून तिला हिंमत द्यावी असं त्याला वाटू लागलं. पण तिच्या गळ्यातल्या काळ्या मण्यांची त्याला भीती वाटली. तो शांतपणे होता तसाच शांत बसला. तिनं मान वर करून त्याच्या नजरेत पाहत नव्या दमानं बोलायला सुरुवात केली. दुसऱ्या दिवशी ते आले. ते आले ते माझ्याशी मनमोकळ्या गप्पा मारायला. मी माझी अवस्था ही अशी होती. मन एकाला तर देह दुसऱ्याला देऊन बसलेली. माझ्या देहावर ज्याचा हक्क नाही तोच हक्क सांगणार होता. स्त्रीचा जन्मच मुळी दुसऱ्यांची मनं सांभाळण्याकरिता असतो का बरं? बालपणी भाऊबंदांना सांभाळणं, कौमार्यात वाडवडिलांचं ऐकणं आणि तारुण्यात पतीची आज्ञा पालन करण्यासाठीच असतो का?
तिला स्वतःचं असं स्वतंत्र अस्तित्वच नसतं का? तिला तिच्या आवडत्या प्राणप्रिय माणसाच्या प्रेमनगरात जाण्याचा अधिकार नाहीये का? तिच्या मनातल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी तिला नियतीची परवानगी कधीच नसते? माझं प्रेम, माझी श्रद्धा, माझं भवितव्य तुझ्या हातून घडावं अशी माझी मनोमन इच्छा होती. पण समाजाला ते मान्य नव्हतं. समाज हा सरड्याप्रमाणे रंग बदलत असतो. मग त्याला मीच अपवाद कशी ठरले? ते आले आणि गेले. त्यांना हवं होतं ते मी देऊ शकले नाही. काही दिलं असं वाटतही नाही. समाधानाने ते परत गेले असंही नाही. पण त्यानंतर मला उदास, मलूल पाहताच बाबा म्हणाले, सरू, अगं पाहुणे गेल्यानं तू उदास झालीस की काय? आतापासूनच तू त्यांना घरजावई समजतेस? आणि माझ्या हृदयात घर करून बसलेला माझा प्राणप्रिय प्रियकर कोण याची जाण नसलेल्या या निव्वळ व्यवहारी माणसांना काय सांगायचं? माझी खरी व्यथा यांना कशी कळणार? प्रेम हा मानवी मनाचा सर्वात मोठा हवाहवासा वाटणारा आविष्कार असतो. कसं कळणार या लोकांना? त्या दिवशी तू माझ्यासमोरून न बोलताच निघून गेलास. माझं लक्ष तुझ्या शर्टच्या खिशावर होतं. नेहमीच खिशात मानानं डोलणारं गुलाब तिथं नव्हतं. काय वाटलं असेल माझ्या मनाला? कसं आणि काय सांगू तुला, कसा धीर देऊ तुला तेच मला कळत नाहीये. आता यापुढं मी कसं वागावं हेच त्यावेळी मला कळलं नव्हतं. प्राणापेक्षा प्रिय असलेली प्रेयसी आपण दुसऱ्याला समर्पित करावी आणि तीसुद्धा आपल्या मनातल्या दुःखाची जाणीव होऊ न देता, डोळ्यात येणाऱ्या अश्रूंना थोपवून हसत खेळत जीवनाला सामोरं जाणं आपल्यासारख्या सर्वसामान्य माणसांचं काम नाही. संजू, तुझ्या जीवाची होणारी तगमग, तुझ्या जीव घेणाऱ्या आंतरिक वेदना फक्त मीच जाणते. आपल्या जीवनात आलेला संघर्ष खरंच मी पेलू शकत नाही, सोसवत नाही मला. ज्यांनी आपली पत्नी म्हणून स्वीकार करून संपूर्ण जीवन तिच्याच चरणी व्यतीत करण्याचं निश्चित केलं होतं, ते केवळ पाशवी दडपणामुळं, सामाजिक बंधनामुळं त्याला तो पारखी व्हावा. ज्याला निव्वळ प्रियकर म्हणून तर जीवनाचा शिल्पकार, भविष्याचा सारथी म्हणून मानले, त्याला पूर्णपणे विश्वास दिला, निष्ठा दिली, तन, मन, आत्मा, हृदय सारं सारं त्याच्या चरणी अर्पण केलं. त्याचे आदान-प्रदान दोघांनीही आनंदाने स्वीकारलं. त्याच्याशी प्रतारणा करून अन्य पुरुषाबरोबर जीवनाची होळी करणं हा सामाजिक बलात्कार होत नाही का? स्त्रीच्या मनाएवढं कोमल, मृदू फूलसुद्धा असू शकत नाही, असं जग म्हणतं. मग या मृदू मनावर कशासाठी हा अत्याचार? थोडा वेळ ती बोलायची थांबली. संजयनं तिच्या चेहऱ्याकडे पाहिलं. तिच्या चेहऱ्यावर वेगळंच तेज चमकत होतं. अन्यायाची चीड तिच्या डोळ्यात उमटली होती. तू मला म्हणशील, आता हे सारं बोलून तू काय मिळवणार? त्यातून काय निष्पन्न होणार? संजू, सुखी संसाराचा शोध घ्यायला मी निघाले होते. पण सुख माझ्याशी लपंडाव खेळतंय. अनंताला अंत असू शकेल. अनादीचं मूळ एकवेळ संपेल.
पण सुख सापडणं महाकठीण काम आहे. परमेश्वरावर सर्व भार टाकून येणारा प्रसंग साजरा करण्याची शिक्षा
मी भोगतेय संजू.
काळसुद्धा थांबत थांबत हळूहळू वाटचाल करतोय. मी हतबल झालेय. आईवडिलांना वाटतंय माझं सारं व्यवस्थित चाललंय. रीतिरिवाजाप्रमाणे मी त्यांची झाले. त्यांचा संसार मी सुखासमाधानानं सांभाळतेय. एखादी मोलकरीण नाही का एखाद्या धनिकाचा संसार सांभाळत. मी फक्त धन्याची मालकीण आहे इतकाच काय तो फरक. मी कधी रमलेच नाही त्या संसारात. मी माझं इमान राखलंय. प्रत्येक प्रसंगात तुझी आठवण मला वाचवतेय. काट्यांवरच्या फांदीवरचं गुलाब माझं संरक्षण करतंय. ते हसरं टवटवीत गुलाब मला बळ देतंय. ते सतत मी माझ्याजवळ ठेवते. ते चुरगळणार नाही याची मी दक्षता घेते. माझ्या वाढदिवसाच्या दिवशी मला ग्रीटिंग कार्ड आलं. त्यावरचा टपोरा मोगरा मला नाराज दिसला. विश्वातील रमणीय सौंदर्य आणि माधुर्य यांचा सुंदर संगम साठलाय त्यात. ते सौंदर्य, ते माधुर्य नाराज होता कामा नये संजू. नाराज, मूक झालेला मोगरा फुलला पाहिजे. त्याच्या सुगंधाचा दरवळ आसमंतात पसरला पाहिजे. आसमंत हसला, फुलला पाहिजे. तो मूक मोगरा नाराज दिसता कामा नये. अगदी गुलाबी काट्यांच्या शय्येवर त्यानं हसत झोपलं पाहिजे. या गुलाबाचा काटा आणि मोगऱ्याचे कारुण्य कुणालाच दिसणार नाही आणि कुणी समजूनही घेणार नाही याची जाण मला आहे. संजू, संजू, मोगऱ्याची नाराजी, त्याचे कारुण्य फक्त मीच जाणते. संजू, माझ्यासाठी तू केलेला त्याग हिमालयापेक्षा मोठा आहे. त्याची तुलनाच कशाशी होऊ शकत नाही. माझ्या भवितव्यासाठी तू स्वतःला पेटवून घेतोय. आतून जळतोय. ते कुणालाही दिसत नाहीये. फक्त माझं एकटीचं मन, माझी नजर जाणतेय. आत्तापर्यंत थोपवून धरलेला सरोजचा भावनांचा बांध कोसळला. ती संजयच्या बाजूनं सरकली. काय करावं ते संजयला सुचेना. तिच्या मनाचा संयम सुटला होता. आजपर्यंतचं तिचं दुःख तिनं त्याच्यासमोर, म्हणजेच आपल्या प्रियकरासमोर मोकळं केलं होतं. संजयनं तिला सावरलं. धीर देत तिला तो म्हणाला, वेडे सरोज, तू असं काय करतेस? धीर सोडू नकोस. येईल त्या प्रसंगाला तोंड दे. मी तुझ्या पाठीशी उभा आहे. पण. पण समाज काय म्हणेल या तुझ्या वर्तनानं? संजयच्या या उद्गारानं ती पेटून उठली. ताबडतोब त्याच्यापासून दूर होत म्हणाली, समाज? समाज काय घेऊन बसलायस? ज्या समाजानं आपली पर्वा केली नाही त्या समाजाची पर्वा आपण कशाला बरं करायचीय? ज्या समाजाला ना मन, ना भावना, ना प्रेम अशा भावहीन समाजाची पर्वा आपण कशाला बरं करायची? त्याला घाबरायचं कारणच काय? क्षणभर ती थांबली. रुमाल घेऊन मरगळलेला, अश्रूंनी भरलेला चेहरा तिनं पुसून स्वच्छ केला. जोरदार श्वास घेतला आणि निर्धारानं ती म्हणाली, संजू, माझ्या राजा, तू मला सरूऐवजी सरोज म्हणून संबोधशील? खरंच तुझी सरू आता सरोज झालीये? तूसुद्धा माझ्यापासून दुरावलास? एवढी का मी तुझ्यापासून दुरावले?
नाही नाही संजू, मी तुझी आजपर्यंत सरूच आहे. मला तू आपली सरूच म्हण. आज मी वेगळाच विचार घेऊन गावी आलेय. राजा, माझ्या संजूराजा, नाही सहन होत मला देवघेवीचं गणित. माझ्या विचारात बसत नाही तो हिशोब अन गोळाबेरीज. माझं गणित अगोदरच चुकलं असलं तरी गणितशास्त्रात चुकलेलं गणित पुन्हा सोडवण्याची संधी गुरुजी देतात. व्यवहारात नसली तरी मी माझा चुकलेला हिशोब चुकता करण्यासाठी तुला आज खास निरोप देऊन बोलावलंय. हुकूम करून नव्हे तर प्रेमभावनेने बोलावलंय. माझ्या जीवनाचं गणित तुला बरोबर माहीत आहे. ते समाजाला अन आईवडिलांना माहीत नाही. माझ्या भावनांचा, माझ्या मनाचा, माझ्या विचारांचा मेळ बसत नाहीये. ते गणित माझं बरोबर कसं येईल? शक्यच नाही. आज मी निराळेच गणित घेऊन तुझ्यापाशी आलेय. त्याची सोडवणूक करशील यावर माझा पूर्ण विश्वास आहे. ती थांबली. क्षणभर तिने संजयच्या नजरेला नजर भिडवली आणि शांतपणे, समजूतदारपणे, मनाचा तोल जाऊ न देता एखाद्या न्यायाधीशासारखी गंभीर होत म्हणाली, आज मी त्या घराची पायरी उतरून परत न जाण्यासाठी आलेय. माझ्या या विचाराने त्यांनी जरी मला सोडलं, माझा परित्याग केला तरी मी माझा विचार बदलणार नाही. समाजाने माझ्यावर भलेबुरे आरोप केले तरी मी खचणार नाही. प्रेम म्हणजे काळाबरोबर बदलणारी घटनादुरुस्ती नव्हे. प्रेम म्हणजे नाटक सिनेमातले नायक नायिकेचे पाठ केलेले रटगाणे नव्हे. प्रेम म्हणजे जीवनाच्या योग्य नाक्यावर निर्णय घेणारे ठिकाण आहे. नाका माझा चुकला पण मागे फिरून त्या नाक्यावर पुन्हा येता येतंच. प्रेम हे निसर्गाचं अप्रतिम देणं आहे. त्यात चुकांना माफी आहे. कृष्णासाठी मीरा एकाकी जगली. मी मीराचं जीवन जगेन. पण ही तारेवरची कसरत मला जमणार नाही. मला पेलवणार नाही. समाजानं, आप्तेष्टांनी मला नाकारलं तरी मी माझ्या पायावर उभी राहीन पण ते डळमळीत सिंहासन मला नकोय. माझ्या वैचारिक मनाला ते पटत नाही. मला समाजाबरोबर कृत्रिमपणे वागणंही पटत नाही. ज्याच्याबरोबर संसाराचे मनोरे रचले, जीवनाची स्वप्नं रंगवली त्याच्याशी प्रतारणा करणे हे माझ्या गणितात बसत नाही. मनाला पटत नाही. तो पण एक व्यभिचारच आहे. माझ्या स्वभावात ते बसत नाही. या बंधनातून सुटल्यानंतर मी माझी मुखत्यार असेन. माझे निर्णय मी घेईन. चांगलं वाईट काय ते समजण्याइतपत मी परिपक्व झालेय. निस्सीम प्रेमाला त्यागाची लकेर असेल तर तेच प्रेम शाश्वताच्या कसोटीवर टिकून राहतं. अन्यथा क्षणिक भावनेच्या आहारी जाऊन विवाह केला तर पश्चात्ताप करण्याची पाळी येते. स्वतः लग्न ठरवलं तर ते स्वयंवर. बाकी सारे बालविवाह. सरोजच्या चेहऱ्यावर आध्यात्मिक विचारवंताची छटा उमटली होती. ती त्यावेळी कोणाची प्रेयसी राहिली नव्हती तर ती होती एक वीराणी. तिच्या नयनात होती मीरेची श्रद्धा, क्लिओपात्रेचा गर्व, देवयानीची उत्कंठा. सरू, तू असं काय बोलतेस? प्रत्येक गोष्टीचा सारासार विचार करून निर्णय घेणारी सरोज ती तूच ना?
समाजात जगायचं कसं हे तूच मला शिकवलंयस ना? तुझा विचार मी आत्मसात करीत असताना तू अशी विचलित कशी होतेस? संजू, विचार मांडणं खूप सोपं आहे, पण ते आचरणात आणणं महाकठीण काम आहे. बोलण्यापेक्षा कृतीला महत्त्व फार असतं. राजा, आज मी तुला स्वतःच्या अनुभवानं बोलतेय. आजपर्यंत मी सर्वांची मनं सांभाळत आलेलीय. पण माझ्या मनाला कोणीच कधीच समजून घेतलं नाही. आईबाबांचं समाधान व्हावं, ज्यांनी आपल्यासाठी खस्ता खाल्ल्या, आपलं पालनपोषण केलं त्यांना दुखवणं मुलीच्या धर्माला शोभणारं नव्हतं. मी खूप विचार करून हा लग्नाचा निर्णय घेतला. पण खरं सांगते संजू, मी मात्र इथे कमी पडले. मला वाटलं होतं हे लग्न ठरण्याआधीच त्यांच्याजवळ आपलं प्रेम स्पष्टपणे उघड करावं. तसा माझा विचार मी अंमलात आणला. मला वाटलं त्यामुळे ते मला नाकारतील. पण त्यांनी माझ्या वडिलांना होकार कळवला. त्याचवेळी त्यांनी नकार कळवला असता तर पुढे लग्नाचा विषयच संपला असता. आपल्या दोघांचा मार्ग मोकळा झाला असता. पण श्रीची इच्छा नव्हती. त्यांच्या होकाराने नात्यातल्या सर्वांचे चेहरे समाधानी झाले. मलाही वाटलं या सर्वांच्या ऋणातून मी मुक्त झाले. पण खरं सांगू राजा, तुझ्या प्रेमाच्या कोशात अडकून पडलेली तुझी सरू बाहेरच पडू शकली नाही कधी. मी माझा खरा चेहराच हरवून बसले. त्या घराशी जमवून घेण्याचा माझ्या परीनं मी खूप सारा प्रयत्न केला. पण तुझ्यात अडकलेलं माझं मन तिथं रमलंच नाही. का? त्या घरात तुझा छळ होत होता का? नाही नाही, त्या घरातली माणसं अतिशय प्रेमळ आहेत. मला समजून घेऊन ती तशी माझ्याशी वागत होती. तरीदेखील माझं मन त्या घरात कधी रमलंच नव्हतं. कधी रमतच नव्हतं. स्त्री ही एखाद्या तरुणावर एकदाच प्रेम करू शकते. एकावर प्रेम जडलं की दुसऱ्याच्या विचारालादेखील तिच्या मनात थारा नसतो. त्या घरातली शांतता बिघडू नये म्हणून पूर्ण विचाराने त्या घराची पायरी पुन्हा चढायची नाही असा पक्का निर्णय घेऊन मी इथं परतलेय. इथं येऊन तू काय करणारेस? या घरातली माणसं तुला जन्मभर आधार देतील? तू नसत्या भ्रमात राहू नकोस. या घरात तुला समाधान मिळेल का? की आगीतून फुफाट्यात पडल्यासारखं होईल? संजू, तुझे हे पुळचट विचार ऐकून घेण्यासाठी मी तुला निरोप पाठवला नाहीये. तू मला इतकी कमकुवत समजू नकोस. संजू, मी सुविद्य असून मी माझ्या पायावर उभी आहे. मी एकटी एकाकी राहीन. तू जरी मला जवळ केलं नाही तरीदेखील. तुझी प्रतिमा उराशी कवटाळून तुझ्या समाजसेवेचा वसा मी आजन्म चालू ठेवेन. त्यात मन रमवून येणारे दिवस मी आनंदानं पार करीन. सरोजच्या चेहऱ्यावर आत्मविश्वास तरळत होता. ठीक आहे, तुझ्या विचाराबाहेर मी नाही. पण सरू, आत्ताच तू म्हणालीस विचार बोलून दाखवणं सोपं असतं, पण तो आचरणात आणणं महाकठीण. हे सगळं करीत असताना तू समाजाचा कधी विचार केलायस का? मला तू पुळचट जरी म्हणालीस तरी त्याचा मला राग नाही आला. मी तुझ्या हिताचंच बोलतोय. संजय संयम न सोडता समंजसपणे म्हणाला. जग काहीही म्हणो, जग आपला विचार करीत नाही. त्या जगाचा आपण तरी विचार का बरं करत बसायचं आणि त्याला काय अर्थ आहे? माझ्या मनात तुझ्याविषयीचा विचार प्रथम रुजलाय. त्या विचारालाच योग्य खतपाणी घालून पुन्हा तो रुजवण्याचा मी आटोकाट प्रयत्न करीन. त्यात माझ्या पदरी अपयश पडलं तरी. दोन वर्षं झाली मी जगाचा विचार करून पुरती पुरळून निघालेय.
मी वकिलीचा अभ्यास करते. लवकरच मी ॲडव्होकेट होणार आहे. स्त्रीवर होणाऱ्या अन्यायावर, तिच्यावर पाशवी सामाजिक परिस्थिती निर्माण झाल्यावर कायद्याद्वारे तिला सोडवण्याचं काम मी करेन. माया ममतेच्या ओझ्याखाली अन्याय होणाऱ्या आयाबहिणींना माझ्या कायदेविषयक ज्ञानाचा फायदा करून देऊन त्यांना मी न्याय मिळवून देईन. क्षणभर थांबून शांत मनानं संजयला समजविण्याच्या सुरात भाववश होत ती म्हणाली, संजू माझ्या राजा, खास माणूस पाठवून मी तुला निरोप दिला अन बोलावणं घेतलं ते कशासाठी हे तू मला का नाही बरं विचारलंस? संजू, माझ्या निर्णयाला तुझी साथ हवीय. या जगात मला समजून घेणारा फक्त आणि फक्त तू एकटा आहेस. तुझी साथ मला नसली तर मी एकटी पडेन. तुझी साथ मला नसली तर मी एकटीच काही करू शकत नाही. राजा, मला तुझी साथ हवीय. संजयचा विश्वासाचा, प्रीतीचा हात हातात घेऊन निर्वाणीच्या करुण सुरात सरोज म्हणाली. क्षणभर संजयने डोळे मिटून घेतले. मनाशी काही निर्णय घेऊन सरोजच्या नजरेला नजर दिली. ती त्याच्या उत्तराची वाट पाहत होती. त्याचं रुसलेलं प्रेम शांत होऊन तो तिला म्हणाला, सरोज, माझ्या सरू, तुझी साथ मी कधी नाकारलीय का? उलट तू मला अव्हेरून दर्यापार निघून गेलीस. प्रेमाची तू खरी भोक्ती होतीस. पण पुरुषाचं प्रेम, त्याचं मन स्त्रिया कधीच ओळखू शकत नाहीत. काही काही वेळा त्या विचित्र वागतात. त्या त्यांच्या विचित्र वागण्यानं पेटलेला अपरिपक्व तरुण भडकून पापी विचार मनात आणतो आणि मानवाला न शोभणारं अघोरी कृत्य करतो. पराक्रमाची प्रेरणा स्त्रीच पुरुषाला देते. यश अपयशाचा विचार न करता त्याला धडपडायला स्त्रीच लावते. तू मला सोडून गेल्यानंतर माझ्या मनाला काय वेदना यातना झाल्यात त्या तुला शब्दात सांगता येत नाही. इहलोक सोडून जाण्याचाही विचार मनात येऊन गेला. एक कलासक्त गायक तुझी गीते गाता गाता वेडा झाला नाही. ही स्त्रीची इच्छा की प्रतारणेची इच्छा? तुझ्या विचारापासून माझा आत्मा, माझं प्रेम कधीच ढळलं नाही. त्याच आत्म्यानं, त्याच प्रेमानं तुला इथं खेचून आणलंय. सरू, माझ्या प्रेमाला मैत्री हा नैसर्गिक अनुभव आहे, तर प्रीती मैत्रीची अनुभूती आहे. मैत्रीत मनामनाची ओढ असते, तर प्रीतीत मनामनाचं समर्पण असतं. हे दोन्ही भाव एकजिनसी होतात त्यावेळी त्या दोन मनांवर निसर्गाचा दबाव येतो. त्याच दबावाच्या जोरावर आपण दोघं, आपले दोन आत्मे एकत्र आले. त्याच दबावाला आज जग रिमोट कंट्रोल म्हणतं. या विज्ञानी जगाची जाण पुराण काळातसुद्धा होती. कुरुक्षेत्रावर चाललेल्या युद्धाची माहिती संजय घरी बसून आत्मिक सामर्थ्यावर धृतराष्ट्राला देत होता. कृष्णाचा आत्मा राधेला घरी स्वस्थ बसू देत नव्हता. सरू, माझ्या आत्म्याच्या वेव्ज तुझ्या आत्म्याला विचलित करीत होत्या. त्या स्वस्थ बसू देत नव्हत्या. सरू, हे काही नवीन नाही. आत्मविश्वासपूर्वक संजय म्हणाला.
संजू, जे घडलं त्याचं दुःख तुला नक्की होणार याची मला जाण होती. मी तुझ्याशिवाय जगूच शकत नाही. यात निसर्गावेगळं ते काय असणार? तुझ्या आत्मिक बलानं, रिमोटनं मला इथं खेचून आणलंय. दोघांच्या वेव्ज एकच होत्या. अन्नातला जीवनरस जसा शरीरात नकळत मुरतो तद्वत आपलं प्रेम तुझ्या माझ्या अंतःकरणात सामावून गेलं आहे. प्राणार्पणाशिवाय ते नष्ट होणार नाही. सरोजचा गळा दाटून आला. क्षणभर ती थांबली. निर्धारानं श्वास घेऊन ती त्याला म्हणाली, संजू, माझं जीवनपुष्प तुझ्या चरणावर मी डोळस श्रद्धेनं समर्पण केलंय. आजही ते त्याच चरणावर आहे. ते तू लाथेनं फेकून दे अथवा त्याच चरणावर चुरगळून टाक. त्याबद्दल मी तुला कधीच दोष देणार नाही. नाहीतरी स्त्रीचा जन्मच मुळी समर्पणासाठी असतो. सीतेनं अग्निज्वाळेत उभं राहून देह आणि मन जाळून घेतलं. ती कुणाही पुरुषाच्या आकर्षणानं विटाळली नाही. आज मी पण सीतेसारखंच ज्वाळेत जळते, पेटते. सरोज भावनातिरेकानं संजयच्या मांडीवर कोसळली. संजयनं श्लील, अश्लील, कायदा, कानून याचा काहीही विचार न करता सरोजला मोकळ्या मनानं आपल्या मांडीचा आधार दिला. बालकवींनी सुंदर फुलपाखराला, केशवसुतांनी गरजणाऱ्या तुतारीला, बोरकरांनी उखाणे घालणाऱ्या निसर्गाला, महानोरांनी रानमाळाला, आरती प्रभूंनी विराणीला, वेगवेगळ्या कवींनी वेगवेगळ्या कवितांमधून जसं जसं जोजावलं त्याप्रमाणे सुखाचा शोध घेणाऱ्या नव्या क्षितिजाकडं आशेनं पाहणाऱ्या सरोजला आपल्या मांडीचा झोपाळा करून संजय विश्वास देऊन जोजवत होता. जोजावण्याचा निर्णय त्यानं घेतला होता. अशा प्रकारे संजय आणि सरोज पुढे एकत्र राहू लागले. तर कशी वाटली ही माझी सुखाचा शोध घेणारी the stories? जर आवडली असेल तर नक्की कमेंट करा. तुमचं हे प्रेम माझ्यावरती असंच राहू द्यात आणि तुमचं प्रेम जर उत्तरोत्तर वाढत गेलं लाईक्सच्या माध्यमातून आणि सबस्क्रायबर्सच्या माध्यमातून तर खूपच छान, खूप आनंद. चला तर पुन्हा भेटूयात पुढच्या आपल्या द स्टोरीजमध्ये. धन्यवाद.